हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Miscreant. Miscreantचा मराठीत अर्थ दुष्ट माणूस, नीच, दुर्जन किंवा गुंड होत आहे. Miscreantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The police arrested the miscreant last night. दुसरा वाक्य आहे, He scolded the miscreant for his bad behavior. तिसरा वाक्य आहे, The miscreant apologized for his actions. चौथा वाक्य आहे, The miscreant was put in jail for his crimes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.